दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड police स्टेशन आणि स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. police स्टेशनच्या आवारात असलेल्या दत्त मंदिराच्या येथे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यावेळी सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात आमदार दिलीप काका बनकर यांच्या हस्ते महाआरती पार पडली. या कार्यक्रमाला निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव, नगरसेवक सागर कुंदे आणि इतर अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाचे आयोजन करून सर्व भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी निफाड शहरातील विविध ठिकाणी देखील दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.